मोदी हटाव देश बचाव, माजी आमदार उदेसिंग पाडवी यांची प्रतिक्रिया. भारत जोडो अभियान अंतर्गत आज जन गण मन अभियान नऊ जानेवारी रोजी क्रांतिकारी फातिमा शेख जयंती व क्रांतिकारी बिरसा मुंडा उलगुलान विद्रोह दिनानिमित्ताने नंदुरबार लोकसभा मतदारसंघ मेळावा तळोदा येथील आदिवासी भवन येथे पार पडला. यात आमदार आमशा पाडवी, माजी मंत्री पद्माकर वळवी, माजी आमदार उदेसिंग पाडवी यांनी मेळावा दरम्यान आपले मनोगत व्यक्त करीत मोदी हटाव देश बचाव अशी घोषणा केली. यावेळी रंजना कणेर, डॉक्टर रामराव आघाडे, सुरेश इंद्रजीत, डॉक्टर किशोर सामुद्रे, हितेंद्र क्षत्रिय, संदीप परदेशी, बापू कलाल, योगेश मराठे, रोहिदास पाडवी, वनिता पटले, नाना साळवे, सुमित्रा वसावे, योगेश पावरा आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर किशोर समुद्रे यांनी केले, तर आभार नाना साळवे यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी राहुल शिवदे, तळोदा, जिल्हा नंदुरबार.
स्टेट कॉर्डिनेटर आमच्या रंजनाताई कान्हेरे, तसेच जिल्ह्याचे जिल्हा कॉर्डिनेटर डॉक्टर किशोर सामुद्रे आणि आमचे भीमसिंग वळवी दादा, हे एकूणच जी इथं टीम उभी आहे त्याच्यामध्ये शहादा विधानसभासाठी कोऑर्डिनेटर म्हणून चुनीलाल ब्राह्मणे व गणेश वळवी यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. नवापूरसाठी शिरीष गावित आणि भीमसिंग वळवी यांची कोऑर्डिनेटर म्हणून नेमणूक केलेली आहे. अ, अक्कलकुवासाठी अ, आपल्या काथ्याभाऊ आणि लक्ष्मीताई वळवी यांची कोऑर्डिनेटर म्हणून नेमणूक केलेली आहे. अ, धडगावसाठी शिवाजी पावरा तसेच शिवाजी घोडराज या दोन जणांची कोऑर्डिनेटर म्हणून नेमणूक नेमणूक केलेली आहे. आणि तळोद्यासाठी अ, ताराताई मराठे व भारतीताई या दोन कोऑर्डिनेटरची नेमणूक केलेली आहे. अशा प्रकारे हे जे लोकसभा क्षेत्र आहे हे संपूर्ण क्षेत्रामध्ये भारत जोडो अभियानाचे काम जमिनी स्तरावरून चालू आहे.